आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
आज आपण अष्टविनायक ग्रामीण बिगरपती पतसंस्थेच्या ऑफिसमध्ये, कार्यालयामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आज संस्थेचे चेअरमन विलास दादा चौलकर आहेत, तर आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. ही मुलाखत विशेष म्हणजे कोणतीही राजकीय मुलाखत नसून ही सहकार क्षेत्रावर अवलंबून मुलाखत असणार आहे. तर सर्वप्रथम आपण दादांचं सहर्ष स्वागत करूया आमच्या चॅनलकडून.
धन्यवाद.
तर दादा, आपण संस्थेचे चेअरमन म्हणून कार्यरत असताना आपल्याला काय प्रेरित करते आणि आपण हे क्षेत्र का निवडलं?
मी संस्थेचा चेअरमन म्हणून काम करतो आहे, यामध्ये मला खूप आनंद होतो आहे. राजकीय क्षेत्रापेक्षा हे जे एक सामाजिक क्षेत्र, सहकार क्षेत्र आहे, ह्याच्यामध्ये काम करीत असताना जो आनंद मिळतो तो राजकीय क्षेत्रामध्ये मला मिळालेला नाही आहे. म्हणून मला ही जी चळवळ आहे, म्हणजे सहकाराची चळवळ आहे, ह्या सहकार्याच्या चळवळीमध्ये आपल्या नागोठण्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना त्याचा कसा फायदा देता येईल आणि आपण तो आता देतो, म्हणून मला ह्या क्षेत्रामध्ये आनंद वाटतो आहे.
आपण कार्य करत असताना आपल्या नेतृत्वाखाली एखाद्या व्यक्तीने जर चांगलं काम केलं असेल किंवा एखाद्या टीमने चांगलं काम केलं असेल तर त्याच्याकडे आपण कसं पाहता?
ह्या अष्टविनायक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची स्थापना होऊन 27 वर्ष झालेली आहेत आणि यामध्ये संपूर्ण टीमने, माझे संपूर्ण संचालक मंडळ आहे, यांनी मला अतिशय चांगलं योगदान दिलेलं आहे आणि एक हे कुटुंब म्हणून आमचे हे अष्टविनायक ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था या नागोठण्यामध्ये काम करते आणि एखाद्या टीमने चांगलं काम केलं तर मी त्याची प्रशंसा करतो, त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप मारतो आणि एखादा माणूस नाराज झाला असेल तर त्याला पुन्हा कसं जवळ करायचं हे तंत्र माझ्याजवळ आहे आणि त्याप्रमाणे सगळे संचालक एकजुटीने काम करतात.
आपण आज बघणार आहोत की अष्टविनायक पतसंस्थेची 27वी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, त्यानिमित्ताने आपण आज इथे मुलाखत घेत आहोत. तर दादा, आपण काय सांगाल, एखादी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली तर आपण ती परिस्थिती कशी सांभाळता?
तणावपूर्ण परिस्थिती होते कधी कधी, कारण हे क्षेत्र आहे, ह्या क्षेत्रामध्ये काही लोकांच्या वक्रदृष्टीसुद्धा ह्या पतसंस्थेकडे असते. तर तणावाची परिस्थिती जेव्हा होते, मी परमार्थामध्ये वाहून घेतलेला माणूस आहे, परमार्थिक माणूस आहे. एखादी तणावग्रस्त परिस्थिती झाली तर मी परमेश्वरावरती सोपवतो आणि परमेश्वर तो तणाव ॲटोमॅटिक माझा काही दिवसामध्ये दूर करतो आणि पुन्हा सुरळीत वातावरण होतो, सगळं काही शांततेने पार पडतं.
आम्हाला माहिती आहे दादा हे गेल्या अनेक वर्षापासून तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी यांच्या बैठकीच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत. तर दादा, आपण काय सांगाल की ह्या सामाजिक क्षेत्रात कार्य करत असताना सामाजिक जबाबदाऱ्या पार पडताना आपण काय काय गोष्टींना फेस केलेलं आहे?
मी खूप गोष्टींना फेस केलेलं आहे, कारण ह्या पतसंस्थेची इलेक्शनसुद्धा झालेली आहे. ह्या इलेक्शनमध्ये माझ्याच लोकांनी माझ्या विरोधामध्ये काही संचालकांना उभं केलेलं होतं संचालकपदासाठी, परंतु जनतेचं सहकार्य एवढं ह्या पतसंस्थेसाठी आम्हाला मिळालेलं आहे की ह्या सगळ्याच्या सगळ्या विरोधकांना त्यांनी गप्प बसवलं आणि माझी संपूर्णच्या संपूर्ण बॉडी, 13चे 13 संचालक चांगल्या मताने ह्या संस्थेवरती निवडून आले. आणि एक नागोठण्यानेच नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीने याचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून ह्या पतसंस्थेकडे सगळे लोक पाहतात.
आपण पाहिलेलं आहे की 27 वर्षात या पतसंस्थेची आर्थिक उलाढाल असेल, संस्थेची प्रतिष्ठा असेल, ही दिवसेंदिवस वाढत गेलेली आहे. तर दादा, आपण काय सांगाल की अजून भविष्यात ह्याच्यात वाढ होण्यासाठी काही योजना आपण आखल्या आहेत का?
या पतसंस्थेचं जे काम आहे दिवसेंदिवस उत्कर्षाकडे, प्रगतीकडे चाललेलं आहे आणि आता जवळजवळ आमच्या पतसंस्थेला प्रत्येक वर्षी ऑडिट वर्ग ए आहे. त्याचप्रमाणे पतसंस्थेची जी ठेव आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आता जवळजवळ आता आमच्याकडे 3.5 करोड रुपयाची ठेव आमच्या पतसंस्थेकडे आहे. त्याचप्रमाणे 15 करोडचं टर्नओव्हर ह्या पतसंस्थेचा चालू आहे. CD ratio हा 67% CD ratio आहे. त्यानंतर NPA 2.5 टक्केच्या खाली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी पतसंस्थेचा विकास दाखवतो. विकासाच्या बाबतीमध्ये पतसंस्था कुठेही कमी पडलेली नाही आहे आणि ह्या नागोठण्यातील आणि पंचक्रोशीतील जनतेला एकदम सहकार्य करण्याचं काम आमच्या सगळ्या संचालकांकडून चालू आहे.
धन्यवाद दादा. हे होते विलासदादा चौलकर, संस्थेचे चेअरमन. दादांनी अनेक वर्ष राजकारणसुद्धा केलेलं आहे, पण ही मुलाखत फक्त आपण एक सहकार क्षेत्रात धरून केलेली आहे. तर मी दादांना पुढील कार्यासाठी आणि पतसंस्थेला पुढील कार्यासाठी रायगड टुडे न्यूजकडनं शुभेच्छा देतो आणि ही मुलाखत थांबवतो. धन्यवाद.
आणि आज मी सर्व माझ्या सभासदांना विनंती करतो की पतसंस्थेमध्ये आज सत्यनारायणाची महापूजा आहे आणि महापूजा झाल्यानंतर सायंकाळी 4 वाजता आमच्या पतसंस्थेची ॲन्युअल जनरल मीटिंग म्हणजे आमची वार्षिक सर्वसाधारण सभा ठेवलेली आहे. सर्व सभासदांनी या मिटिंगला हजर राहावे. चांगले मान्यवर गिरीशदादा तुळपुळे, त्यानंतर API Kulkarni साहेब, वाडेकर साहेब, त्यानंतर आमचे कोळी साहेब असे मान्यवर या मिटिंगला उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनी या मिटिंगला येऊन आमच्या कार्याला शुभेच्छा द्याव्यात असं मी विनंती करतो.
आज संध्याकाळी होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी दादांकडनं सर्वांना आवाहन करण्यात आलं आहे की सर्वांनी उपस्थित राहावं. रायगड टुडे न्यूजसाठी रोशन पत्की.
धन्यवाद. Thank you.